मोहिते पाटलांच्या राजकीय अस्तित्वाची लढाई. माढा लोकसभा मतदारसंघातून दोन हजार एकोणीसला शरद पवार यांनी केवळ मोहिते पाटलांमुळे माघार घ्यावी लागली होती असं त्यावेळी बोललं जात होतं. रणजितसिंह मोहिते पाटील हे इच्छुक असताना पुन्हा एकदा शरद पवार हे माढ्यात येणार असल्याचे समजताच मोहिते पाटील यांनी थेट भाजप गाठलं आणि भाजपानं दिलेला माढ्याचा उमेदवार हा खासदार करून आणून दाखवला. ही किमया फक्त मोहिते पाटीलच करू शकतात. असं असलं तरी जे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये झालं तेच भाजपामध्ये होताना दिसत आहे. मोहिते पाटील यांचे खच्चीकरण भाजपामध्ये देखील झालं आहे. खासदार निवडून आणल्यानंतर भाजपाने दिलेला उमेदवार हा त्यांनी आमदार करून दाखवला, तरी सुद्धा मोहिते पाटील यांना राजकीय विरोधकांना भाजपाने जवळ घेतलं, त्यांना पदं दिली, तरी सुद्धा मोहिते पाटील हे शांत राहिले. परंतु धैर्यशील मोहिते पाटील यांनी माढा लोकसभेची निवडणूक लढवण्यासाठी भाजपाकडे मागणी केली, परंतु त्यांना देखील भाजपाने आता डावललं आहे. पुन्हा एकदा रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी दिली आहे. सध्या धैर्यशील मोहिते पाटील हे कार्यकर्त्याच्या भावना जाणून घेण्यासाठी गावभेट दौरे करत आहेत. लोकसभा निवडणुकीत मोहिते पाटील शांत राहिले तर मोहिते पाटील यांचे पुढील राजकारण हे संपून टाकतील अशी आता कार्यकर्त्यांना भीती वाटत आहे. कार्यकर्ते हे उघड उघड बोलून दाखवत आहेत. त्यामुळे ही निवडणूक ही लोकसभेसाठी नव्हे तर मोहिते पाटील यांच्या राजकीय अस्तित्वासाठी लढाई ही मानली जात आहे. रणजितसिंह मोहिते पाटील, धैर्यशील मोहिते पाटील यांच्यासाठी राजकीय दिशा देणारी ही निवडणूक ही मानली जात आहे. करो या मरो अशी स्थिती आता मोहिते पाटील यांच्यासाठी झाली आहे. मोहिते पाटील यांच्या यांच्या अस्तित्वाचा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. कैलासवासी शंकरराव मोहिते पाटील यांनी अकलूज आणि माळशिरसचे प्रतिनिधित्व केलं होतं. त्यानंतर या जागेवर विजयसिंह मोहिते पाटील यांनी प्रतिनिधित्व केलं. त्यांच्यानंतर रणजितसिंह मोहिते पाटील हे राज्यसभा आणि विधान परिषदेच्या माध्यमातून त्यांचं राजकारण सुरू झालं. मोहिते पाटील कुटुंबाने संपूर्ण जिल्ह्यावर वर्चस्व प्रस्थापित केलं होतं. जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्याचा आमदार हे मोहिते पाटील ठरवायचे. दोन हजार नऊ साली माळशिरस हा विधानसभा मतदारसंघ राखीव झाल्यानंतर मोहिते पाटील यांचा पंढरपूर विधानसभा मतदारसंघात पराभव झाला. तेव्हापासून अकलूज नाही तर पंढरपूर नाही तर संपूर्ण सोलापूर जिल्ह्याला अवकाळा आली आहे. विजयसिंह मोहिते पाटील मंत्री असताना एक वेळ प्रचंड दुष्काळ पडला होता, पिण्यासाठी पाणी नव्हतं. अशा वेळी उजनीतील उजनीत देखील पाणी नव्हतं. उजनीवरील धरणातून उजनी धरणात हे विजयसिंह देश मोहिते पाटील यांनी पाणी आणलं होतं. त्यांच्यानंतर सोलापूर जिल्ह्याला असा खमका पालकमंत्री मिळाला नाही. हक्काचा आणि पाण्यासाठी भांडणारा वजनदार नेता हा सोलापूर जिल्ह्याला मिळाला नाही. मोहिते पाटील यांनी भाजपात गेल्यावर माढ्यासारखा मतदारसंघ हा भाजपाच्या ताब्यात दिला. भाजपाने केवळ रणजितसिंह मोहिते पाटील यांना विधान परिषदेची विधान परिषदेची आमदारकी दिली, परंतु रणजितसिंह मोहिते पाटील यांनी यापूर्वीच विधान परिषदेची आमदारकी आणि राज्यसभेची खासदारकी ही भोगून झाली आहे. मोहिते पाटील यांनी ठरवलं तर सोलापूर, माढा, बारामती आणि सातारा या चार लोकसभा सभेच्या जागावर त्यांचा पराभव ते टाकू शकतात. त्यांना हवा असेल असा निकाल या चारही लोकसभा मतदारसंघात लावू शकतात. भाजप मोहिते पाटलांच्या ताकदीकडे दुर्लक्ष करतंय की ताकद कमजोर करत आहे, असा प्रश्न आता मोहिते पाटील यांच्या समर्थकांना पडला आहे. धैर्यशील मोहिते पाटील यांना उमेद लोकसभेची उमेदवारी ही मिळायला पाहिजे होती. भाजपाने उमेदवारी नाकारल्याने आता धैर्यशील मोहिते पाटील यांनी तुतारी घेऊन लोकसभेची निवडणूक लढावी किंवा अपक्ष लव निवडणूक लढावी अशी मागणी होताना येते. माघार घेतल्यास मोहिते पाटील यांचे अस्तित्व राहणार नाही अशी भीती आता कार्यकर्त्यांना देखील वाटत आहे. राजकीय गट जिवंत ठेवण्यासाठी लोकसभेची निवडणूक ही मोहिते पाटलांनी लढवावी. युद्धात हरलो तरी चालेल पण लढलं पाहिजे असा सूर मोहिते पाटील समर्थकांमधून पुढे येत आहे. कार्यकर्त्याच्या भावना, केलेलं खच्चीकरण, केलेल्या कुरगुड्या यावर धैर्यशील मोहिते पाटील हे योग्य निर्णय घेतील अशी अपेक्षा कार्यकर्त्यांना आहे. मोहिते पाटील यांनी ठरवलं तर माढा भाजपाकडून माढा जाऊ शकतो. भाजप देखील मोहिते पाटील यांचा रुसवा काढण्याचा प्रयत्न करत असेल. पडद्यामागून अनेक गोष्टी या सुरू असतील, परंतु मोहिते पाटलांच्या निर्णयावर हे सर्व काही अवलंबून असणार आहे.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. वीस एच पी ते एकशे वीस एच पी पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर पंचावन्नचे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.